आली माझ्या घरी ही दिवाळी,
आम्ही येऊन आलोय.
मी सिंगर आहे.
हा म्हण, आम्ही मम म्हणतो
माझ्या घरी ही दिवाळी.
तो.
पाचवी सहावी पर्यंत मी फटाके उडवले, त्यानंतर अजिबात नाही.
दिवाळीच्या दिवसात तरी सुट्टी मिळेल आणि घरी जाता येईल अशी आशा आहे.
दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओ बाई, गाई म्हशी कोणाच्या, आमच्या नाही.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. स्टार प्रवाह ढिंचॅक दिवाळीला हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेची संपूर्ण टीम आली आहे. कसे आहात?
मस्त.
मस्त एकदम टकाटक, ढिंचॅक ढिंचॅक.
पण हॅपी दिवाळी सगळ्यांना.
हॅपी दिवाळी.
तर सांगा, दिवाळी आली की नवीन कपडे येतात आणि रेड कार्पेटवर पण तसंच असतं. कधीपासून तयारी करता आणि किती चर्चा करता आणि फसलेले किती <laughs> किती फसलेले लोक असतात?
तयारी एकतर कंटिन्यू शूट करतोय आम्ही, त्यामुळे तयारी करायला फार कमी वेळ मिळाला. आम्ही लिटरली कालच्या दिवसांमध्ये मला असं वाटतं 1 2 3 पण
हो, काल रात्रीच आहे. <laughs>
मी पण.
ही पण आम्ही काल रात्री आम्हाला आमचे हे ड्रेस हातात आलेले आहेत, त्यामुळे खूप घाई झाली यावेळी.
Yes. पण आता दिवाळीची किती तयारी घरात कधीपासून, एक महिन्यापासून सगळ्यांची सुरू असते. कसा वेळ काढून आता जाता किंवा लहानपणी किती मजा करायची आहे दिवाळीत?
माझी तर लहानपणीची सगळ्यात आवडती सुट्टी होती. उन्हाळ्यामध्ये असं व्हायचं की दिवस सगळा उन्हामुळे वाया जायचा, पण दिवाळीची सुट्टी जे एक तर आमच्याकडे थंडी मस्त नाशिकला, त्याच्यामुळे जी आधीपासून शाळेचं भारी होतं, 15-15 दिवस सुट्टी मिळायची, त्यात रोजचा फराळ, सगळे फटाके फोडणं असेल, भाऊ चुलत भाऊ बहिणी वगैरे असं सगळे असायचे, त्यामुळे माझी सगळ्यात आवडती सुट्टी होती. तेव्हा पण काय फार तयारीचे आपल्याला घरी वाडा होता आमचा, त्यामुळे एकत्र काहीतरी सगळं साफसफाई करणं, त्याच्यात पण मजा असायची. आता ऑब्व्हियसली सगळं मिस करतोय इकडे आहे तर, पण बघू दिवाळीच्या दिवसात तरी सुट्टी मिळेल आणि घरी जाता येईल अशी आशा आहे.
वा, मला आठवणीतील दिवाळी सांगा प्रत्येकाने.
घे बोल. लहानपणी तर सगळ्यांनीच खूप मजा केली आहे, पण पाचवी सहावी पर्यंत मी फटाके उडवले, त्यानंतर अजिबात नाही.
काय सांगते, मी पण.
पण बाकी नंतर आत्तापर्यंत मी फक्त आणि फक्त मी खवय्ये आहे, त्यामुळे भरपूर फॅमिलीसोबत बसून फराळ करणं, चहा पिणं त्याच्यावरती गरमागरम, हे माझं आवडतं दिवाळीतलं म्हणू शकतेस. सो येस, एकंदरीत आज यावर्षी पण किती सुट्टी मिळेल, काय सुट्टी मिळेल, कुठे कुठे जाता येईल, कोणाकोणाला भेटता येईल, let see काय होतंय, पण डेफिनेटली एन्जॉय तर करणारच आहोत.
ऑब्व्हियसली आता जसं समृद्धी म्हणाली तसं लहानपणी एन्जॉय केलेलं आहे. मी जास्त लहानपणी एन्जॉय केलं हे किल्ला बनवणं. फटाके मी काही फार फोडले नाहीत, मी काही फटाके फोडण्यासाठी कशी शौकीन वगैरे नाही आहे. पण हा फराळ खायला आवडतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छान छान रेडी व्हायला आवडतं. आणि सगळ्यात गंमत तेव्हा असते जेव्हा आपण रेडी झालेलो असतो आणि घरचे आपले फोटो काढतात, म्हणजे आई वडील असे कॅमेरा ते पकडतात आणि फोटो काढतात. ती एक जरा वेगळीच गंमत असते, थोडीशी चिडचिड असते कधी कधी, पण कधी कधी जी फन ॲक्टिव्हिटी सगळ्यात जास्त ती असते माझ्यासाठी.
येस.
सेम मुद्दा, दिवाळीचा फराळ हा फराळ बनताना म्हणजे जेव्हा बनवत असतो आपण लाडू बनवतो, करंजा बनवतो तेव्हा खायला आवडतो, दिवाळीच्या पहिल्या दिवशी खायला आवडतो आणि नंतर दिवाळी संपल्यानंतर कारण मधल्या दिवसात दिवाळीचा फराळ खायला आवडत नाही, जेव्हा संपायला येतो तेव्हा दिवाळीचा परत फराळ परत खायला आवडतो. हे लहानपणी आम्ही खूप केलं आहे. आणि मजा आता किल्ला बनवणं, फटाके फोडणं हे मी नंतर ऑब्व्हियसली बंद केलं, पण फटाके फोडणं मित्रांच्या बरोबर. आमच्याकडे डोंगर आहेत, तर आमच्याकडे अजिंक्यतारा आहे, यवतेश्वर आहे, तर डोंगरावर जाणं, देवाला जाणं, असे असे मुद्दे आम्ही लहानपणी केले, खूप मजा येते.
वा, या दोघांना विचारायचंय, दिवाळीत किती मजा करताय किंवा आधी लहानपणी करायच्या?
सो माझा सर्वात आवडता सण म्हणजे दिवाळी होता लहानपणी, कारण मला आठवते सकाळी 4 वाजता उठून मी सर्वात पहिला फटाका वाजवायला मी जायचो आणि माझा किरण म्हणून लहानपणीचा मित्र होता. आम्ही खूप मजा केली आहे लहानपणी. आणि त्याच्या व्यतिरिक्त भाऊबीज, सगळे घरचे आपले भाऊ बहीण सगळे घरी यायचे, एक सेलिब्रेशन असायचं, रोज छान छान कपडे घालायचे, खूप सारे फटाके उडवायचे. बाबा मला खूप फटाके आणून द्यायचे, जो 3-4 हजारचे तेव्हा फटाके आणून द्यायचे आणि मला प्रचंड आवडायचं. सो अजूनही आता तेवढं मिळत नाही मजा करायला, पण दिवाळी अजूनही माझा आवडता सण आहे.
वा.
जसं सगळ्यांनी ऑलरेडी सांगून झालंय बरंच काही, पण लहानपणी सगळ्यात जास्त मजा मला यायची की लक्ष्मी पहिल्या दिवशी दिवाळीच्या सकाळी 5:30ला उठून फटाके फोडायला जायचं आणि उठण्याने आंघोळ करण्याची जी मजा असते ती खूप आवडते.
ते माहिती काय सांगते
आणि अजूनही दिवाळी हा फेवरेट सण आहे आणि सगळे एकत्र येतात, कुटुंबातले सदस्य, भाऊ वगैरे सगळे एकत्र भेटतात, त्यामुळे छान वाटतं आणि फराळाची मजा वेगळीच असते.
मला तर सगळ्यांनी फटाके लहानपणी फोडलेच आहे. जर असं सांगितलं की एक एक फटाक्याची उपमा द्या तर कोणती कोणती असेल ती प्रत्येकाला?
स्वतःला घ्या,
वाघ.
एकमेकांना.
एकमेकांना ना.
एकमेकांना घे घे.
I think समृद्धीला मी पावसाची उपमा देईन, कारण तो भले ग्राउंडवर असला तरी तो खूप वरपर्यंत जातो आणि सगळेजण त्याला वरपर्यंत बघतात आतुरतेने की तो कुठपर्यंत जातो. तो समृद्धीला मी पाऊसची उपमा देईन आणि अभिला मी देईन
माझं उत्तर सांग मला.
हे अच्छा ठीक आहे, अभिला मी सुरसुरीची उपमा देईन, कारण पावसाला शेवटी सुरसुरी लागतेच पेटण्यासाठी. सो <laughs> आता मृदुलाला विचारूया आपण.
माझ्यासाठी समृद्धीला मी सुतळी बॉम्ब उपमा देईन, कारण की नाही सुरसुरीने पण लावता येतं की बॉम्ब बॉम्ब सुतळी बॉम्ब याच्यासाठी की कुठेही काही शांतता असली, कुठेही काही सुरू असलं तरी तो बॉम्ब फुटला नाही, अस्तित्व जाणून राहतं की मी आहे बाबा, तिचं अस्तित्व कायम आहे.
नाही,
सो आणि
कोण आहे ती? देव आहे. वा, पुढे पुढे.
आणि अभिसाठी रॉकेट, कारण तो नेहमी उंच उडायची स्वप्न बघत असतो.
वा,
So rocket.
Thank you. मी अमितला म्हणजे जयकांतला मगाशी भुईचक्र असं ऐकलं होतं, गोल फिरून तिथेच येतो मुद्द्यावर म्हणून.
भुईचक्र दिलं होतं, मी पण तेच दिले. आता उत्तर सांगून टाक.
आणि ही 100ची लढ बारीक बारीक वाजते म्हणून कॅरेक्टर.
हॅलो, झालं त्याचं झालं.
पुढे पुढे.
हा भुईचक्र आहे, फायनल आहे. ही अनार म्हणू शकते मी.
ओके,
हा बॉम्ब आहे डेफिनेटली. ही रॉकेट आहे, वेगळ्या ग्रहावरची आहे. ह्या तिचा स्वतःचा ग्रह एक वेगळा असतो, त्यामुळे रॉकेटने तिकडे जात असेल कदाचित. सो ही रॉकेट आहे.
वा वा,
आणि दादाला एक सौम्य फटाका नाहीये कुठला, हा ते गोड गोड फटाका.
ते बटरफ्लाय गोड फटाका.
हा अरे म्हणजे हार्मलेस, कुठलाही हार्मलेस फटाका.
हा छान.
येस. पण मला असं वाटतं सगळे एकत्र आल्यावर, दिवाळी असल्यावर सगळे कुटुंब एकत्र येतात, तेव्हा काही असं होतं की मैफिल रंगते घरात. सो असे सगळे एकत्र आल्यावर एक कोणतं तरी दिवाळीचं गाणं सगळ्यांनी मिळून गायलाच पाहिजे,
दिवाळीचं गाणं
बापरे,
जे तुम्हाला वाटेल ते.
आली माझ्या घरी ही दिवाळी,
पिऊन आलोय.
ही सिंगर आहे की काय?
हा म्हण, आम्ही मम म्हणतो तो.
आली माझ्या घरी ही दिवाळी. पुढे काय?
सप्तरंगात
रंगात रंगात आली माझ्या घरी
आहा. आली
दिवाळी.
दिवाळी.
परबाग देऊ नको, भजन करतलो.
आणखीन आवाज आहे. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओ वाळी, गाई म्हशी कोणाच्या, आमच्या नाही.
गाई म्हशी कुणा राम लक्ष्मणा काय?
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.